आज आवक कमी आहे. सर्व शेतकऱ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. बाजारभाव पडलेले आहेत. बाजारभाव का पडलेला आहे याची थोडी माहिती आपण बोलूया. सर्वांना विनंती आहे लाईव्हमध्ये या लवकर आणि आज 15 ते 20 मिनटं आपल्याला लाईव्ह बनवायचं आहे. परिस्थिती काय आहे बघूया. आज 130 गाड्यांची आवक आहे अशी माहिती समोर भेटत आहे. घंटी वाजलेली आहे, लिलावाला सुरुवात झालेली आहे. बघूया काय बाजारभाव जातोय. सर्वांना विनंती आहे लाईव्हमध्ये लवकर येऊन आपली प्रेझेंटी, आपली हजेरी लावा. कालचा बाजारभाव हायेस्ट आपल्या क्वचित सांगतोय. क्वचित हे 2000 रुपये आणि 21 रुपये क्वचित गेलं होतं आणि बाकी बाजारभाव आपल्याला 14 रुपयापासून 16 रुपयेपर्यंत एक नंबर मार्केट दिसलेला होता. काल बाजारभाव हे भरपूर पडलेले होते. बाजारभाव पडण्याचं कारण वेगळं आहे. लवकरात लवकर सर्वांनी लाईव्ह या, थोडी माहिती शेअर करतो सर्वांना. बाजारभाव मुख्य पडण्याचे कारण काय आहेत. व्हिडिओ व्यवस्थित दिसतोय का बघा. कुठे आहे शंकर शिंदे कमेंट आहे, कुठे आहे कोण, मी का? सतीश नमस्कार. विनायक बॉस राम राम. हनुमंत, काल भरपूर पाऊस झाला, बघूया आज आभाळ आहे पण सध्याला तरी पाऊस नाही आहे. हा विनायक बरोबर 130 गाड्यांची आवक आहे. सतीश यांचा कमेंट आहे, पाऊस आहे का? सध्याला पाऊस नाही आहे सोलापूरमध्ये, पण आभाळ भरपूर आहे, हवामान आहे, अंदाज आहे पावसाचा, आज पडेल. किशोर नमस्कार. तर लिलावाला सुरुवात झालेली आहे शेतकरी मित्रांनो. बाजारात पूर्ण महाराष्ट्र, पूर्ण मार्केटमध्ये कांद्याला प्रति क्विंटल 1400 ते 1600 रुपये भाव आपल्याला दिसून येत आहे. केंद्र शासनाच्या हे जे नाफेड आणि NCCF यांचा जो स्टॉक केलेला कांदा आहे तो बाजारात आल्यामुळे सध्या आपल्याला कालपासून परवापासून बाजारभावामध्ये जे अगोदरचे बाजारभाव होते त्याच्यापेक्षा जास्त घसरण आपल्याला सध्याला दिसून येत आहे. जवळपास 300 ते 400 500 बाजारभाव हे पडलेले आहेत. कांदा बाजारात NCCF आणि नाफेडने कांदा बाजारात आणल्यामुळे कांद्याचे बाजारभाव आणखी पडलेला आपल्याला दिसून येत आहे आणि याच्यामुळे शेतकरी सध्याला आपण सर्वजण त्रासलेले आहेत.
आवाज येतो का बघा माझा, नाहीतर जरा लांब जाऊन जरा माहिती देऊया का? राज्याचे अन्न पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी राज्य मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मुद्दा मांडलेला आहे हा सध्याला बाजारभावाचा. शेतकरी मित्रांनो, एकीकडे शेतकऱ्यांना कांद्याचा दर मिळत नसताना दुसरीकडे केंद्र सरकारने नाफेड आणि NCCF यांच्या माध्यमातून कांदा विक्रीसाठी सुरुवात केला आहे. ग्राहकांना कांदा सहज उपलब्ध व्हावा, म्हणजे जे नॉर्मल कांदा खरेदी करणारे ग्राहक आहेत वस्तीतले, नगरातले, दिल्ली, मुंबई, अहमदाबाद, चेन्नई, कोलकाता या शहरामध्ये 24 रुपये किलो कांदा विकण्यासाठी सुरुवात झालेली आहे. त्याचसोबत त्यातच बाजारात आवक वाढल्यास दर आणखी कमी होण्याची शक्यता असं वर्तवली जात आहे. पण नाफेड आणि NCCF केंद्र शासनाच्या या निर्णयामुळे नॉर्मल बाजारातल्या ग्राहकांना, म्हणजे नॉर्मल जे भाजीपाला मार्केटमध्ये कांदा बाजारभावाचा फायदा होणार आहे बाकीच्यांना, पण याचा खरा फटका हा शेतकऱ्यांना बसणार आहे. म्हणजे नॉर्मल बाजारभाव हे राहील इतर शेतकऱ्यांसाठी, म्हणजे इतर ग्राहकांसाठी, पण खरा फटका हा आपल्याला बसतोय शेतकऱ्यांना. संभाजी नमस्कार, संभाजी जगताप नमस्कार, सर्वांना रामराम नमस्कार. बघूया बाजारभावाची स्थिती बघूया काय जातोय. ओके, 1200 रुपये चालू आहे. फक्त 5 मिनिटं बघूया बाजारभाव यांचा, 5 मिनिटं बघूया. बघू शकता तुम्ही, कलर नाही आहे कांद्याला, 1200 रुपये गेलेला आहे. पुढं कलर आहे कांद्याला, 1400 रुपये चालू आहे, 1425.
14.25, 14.25, 14.25,
1425 रुपये. ठीक आहे, बघूया.
14.25, 14.25, हाँ 1200, 12.5, 1300, 13.5, 13.5 मान 13.5, 13.5, 50 पर 13.5, 13.5, 13.5, 13.5, 13.5, 50 पर
2 मिनिटं थांबा, 1400 रुपये चालू आहे. 2 मिनिटं थांबा, कमेंटचे उत्तर देतो मी. 1400 रुपये भाव चालू आहे, बघूया कुठंपर्यंत जातोय. एक नंबर कांदा आहे हा, साईज नाही आहे कांद्याला, पण बाजार कमी आहे असं सांगत आहेत.
14 VSR.
Okay, 1400 रुपये फायनल झालेला आहे. कलर आहे कांद्याला, गुलाबी कलरचा कांदा आहे. साईज थोडाफार कमी आहे त्याच्यामध्ये. 1400 रुपये असा बाजारभाव भेटलेला आहे गौस यांच्या लिलावामध्ये. ओके, काहीतरी कमेंट होतं की माझा कमेंट वाचा म्हणून, बघतो बघ एक मिनिट. पीजी यांचा कमेंट आहे. पीजी म्हणत आहेत की सर माझी कमेंट वाचा, रीड करा, वरची काही शेतकरी तर समजून घेतील. पीजी काय म्हणताय? हो, नमस्कार नमस्कार नमस्कार. हा, धन्यवाद धन्यवाद मालक. पीजी यांचा कमेंट आहे, नाफेडनी कांदा मार्केटमध्ये आणला आहे का? मार्केटमध्ये नाही, पण इतर शहरामध्ये त्यांनी कांदा विक्री सुरुवात केलेली आहे. म्हणजे याचा अर्थ असा होतो की कांदा हा खप कमी होणार, म्हणजे मागणी कमी होणार. मग त्याचा परिणाम एकच आहे ना, तुम्ही कुठून पण खावा ते एकच होणार आहे, असं त्याचा अर्थ होतोय. नाफेडमध्ये कांदा अजून बाजारमध्ये आलेला नाहीये, पण बघूया. तर हा कांदा 1400 रुपयेपर्यंत गेलेला आहे. टॉप क्वालिटीचा कांदा दिसतोय. हा कांदा एकदम वाळलेला आहे, पाऊस पडून सुद्धा हा काय भिजलेला नाहीये. म्हणजे सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, तुमचा कांदा सोलापूर मार्केटमध्ये किंवा इतर मार्केटमध्ये घेऊन जातात तर आपल्या आपल्या सोयीनुसार तुम्ही ताडपत्री किंवा त्याच्यावर झापायला घेऊन या, कारण पाऊस कधीही पडू शकतो. परवा दिवशी रात्रभर पाऊस पडला होता. जर समजा तुमचा माल जर बाहेर असेल तर भिजण्याची शक्यता आहे, त्याच्यामुळं तर हा 1400 रुपये 1400 रुपयेपर्यंत कांदा गेलेला आहे. बघूया अजून पुढचा बाजारभाव बघूया.
हो, आमची घ्या मुलाखत.
समर सिंग राम राम, नमस्कार. आलो आलो
आमचं
आलो. कोणाचा आहे ते? कोणाचा आहे? तुमचाच आहे? बर, सांगा कसा गेलाय?
14 रुपये.
शेतकरी मित्रांनो, यांचं नाव आहे इथं बघू. 1400 रुपये कांदा गेलेला आहे. कोणाकडे गेलाय?
काय ते नाव ते गोसावी काय?
गौस.
गौस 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 गेलाय.
काय वाटलं होतं तुम्हाला बाजारभाव किती भेटेल?
कमी पडला बाजार. हा. काय 20 रुपये.
किती? 20 रुपयाने. हा, तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांचा आपण मुलाखत घेत आहोत.
आज आज लय बेकार 14.
हे म्हणत आहेत की हा कांदा 20 रुपयापर्यंत गेला होता, पण काल 2 दिवस झालं बाजारभाव हे आपल्याला पडलेले दिसून येत आहेत आणि हा कांदा 14 रुपयापर्यंत गेलेला आहे. याचा प्रभाव आपल्याला नाफेड आणि NCCF केंद्र सरकारने जो कांदा आणलेला आहे त्याच्यावरच बहुतेक माझा सुद्धा ब्लेम आहे.
ओके, इथं एक वक्कल बघूया, काय वक्कल गेलेला आहे विचारूया त्यांना. कसा गेला? हा 2200. ओके, तर शेतकरी मित्रांनो, गोस यांच्या लिलावामध्ये एवढाच क्वचित वक्कल 22 रुपयेपर्यंत गेलेला आहे. कमी पिशवी आहे, दोनच पिशवी आहेत, 22 रुपये गेलेला आहे. इथं शेतकरी बसलेले आहेत, त्यांच्या मार्फत आपल्याला माहिती भेटलेली आहे. आपण लिलाव चालू असताना इथं नव्हतो. 22 रुपये हा कांदा गेलेला आहे. एवढाच हा क्वचित वक्कल आहे. म्हणजे मार्केट आज पण तेवढा काय नाही आहे, क्वचित एक दोन वक्कल जात असतात. हे बघू शकता तुम्ही, कांदा आहे तसा 22 रुपयेपर्यंत हा गेलेला आहे. पण बाजारभाव मात्र हा कालच्या प्रमाणे दिसून येत आहे. बाजारभाव वाढलेला नाहीये. 16 रुपयाच्या आतच एक नंबर बाजारभाव आहे. अजून बघूया पुढचे 5 मिनिटं. फक्त 31 लोकांनी लाईक केलेला आहे. तर बघूया पुढचा बाजारभाव बघूया.
यंदा कारखाना किती
सरासरी कांदा बघूया शेतकरी मित्रांनो. 2 मिनिटं थांबा, दुसऱ्या व्यापाऱ्याकडे जाऊन बघूया आपण बाजारभाव. ओके, पीजी यांचा काय कमेंट आहे? 35-36 ला पिशवीची प्राइस. बघूया पुढं गोल्टी कांदा आहे. 200 रुपये, 300 रुपये, 400 चालू आहे. 400 पोचलेला आहे. 600 रुपये पोचलेला आहे. गोल्टा गोल्टी मिक्स आहे कांदा. 700 रुपये पोचलेला आहे. ओके, 710 रुपये गेलेला आहे. तो गोल्टा गोल्टी कांदा होता, साईज लहान होता त्याचा. 710 रुपये गेलेला आहे. संतोष यांचा कमेंट आहे, आवक किती आहे? आवक 130 गाड्या आहेत जवळपास, 130 140. आज आवक कमी आहे. हा बघू शकता तुम्ही, 200 रुपयेपासून सुरुवात झालेली आहे लिलावाला. 700 रुपये चालू आहे. पत्ती निघालेले कांदे आहेत.
50, 850, 850,
गोल्टी कांदा आहे इकडं, बघूया. 2 मिनिटं थांबा शेतकरी मित्रांनो, तिकडं जाऊया, कदम अण्णा यांच्या लिलावकडे बघूया. ओके, गौस यांच्या इथं आलेलो होतो आपण. हा पांढरा कांदा आहे, साठवलेला कांदा आहे, हा गोल्टी कांदा आहे, गोल्टा कांदा मिक्स आहे. बघूया काय जातोय. 500 रुपये. ओके, 500 रुपये चालू आहे. ओके, 500 रुपये गेलेला आहे. पांढऱ्या कांद्याचा पण लिलाव इथं चालू आहे, पण पांढरे कांदे आपले शेतकरी जास्त बघत नाहीयेत. दुसऱ्या व्यापाऱ्यांकडे जाऊन बघूया आज बाजारभाव अजून कुठं काय चाललंय. ओके, साईज आहे कांद्याला, कलर पण आहे, बघूया काय जातोय.
1700 बॉय, 17.5, 1800, 18.5, 18.5 सर 18.5 सर 200 18.5 7 पाकिट 19, 19 सर बॉय, 19 सर बाय, 19 सर बाय, 19 sir bye.
लिखो ना.
ठीक आहे शेतकरी मित्रांनो, 1900 रुपये असा बाजारभाव गेलेला आहे या कांद्याला. आता हा 900 रुपये लिलाव चालू आहे, कलर नाही आहे. यांचं नाव माहीत नाही आहे, नाव कमेंट करा या व्यापाऱ्यांचा. 1900 रुपयेपर्यंत कांदा तिकडे गेलेला आहे, तो कांदा मी दाखवेन.
11 सर बाय, 11.5, 11.5 सर बॉय, फारे फारे.
ओ रुपये ओ टी ओ अजीत भाई.
12.5, 12, 13, 13.25, 13, 13.25 अठरा मागिना है. 1325 रुपये, 1325 रुपये वायसी.
ओके, 1900 रुपये आणि 1325 रुपये असे ते दोन्ही कांदे मी तुम्हाला जवळ घेऊन दाखवतो. अगोदर 1900 रुपयाचा जो कांदा गेलेला आहे तो कांदा दाखवतो. हा 1900 रुपये प्रति क्विंटल कांदा गेलेला आहे. कांद्याला कलर कडक आहे, एकदम कलर भरपूर आहे, कलरफुल कांदा आहे. कांदा तुम्ही बघू शकता. व्हिडिओ व्यवस्थित दिसतोय का बघा, कांदा क्लिअर तुम्हाला दिसतोय का तेवढं सांगा. 19 रुपये असा बाजारभाव गेलेला आहे. आधोरे नमस्कार, दिसतोय व्यवस्थित? 19 रुपये हायेस्ट गौस यांच्याकडे एक वक्कल 22 रुपये गेलेला आहे असं तिथं बाजूला बसलेले शेतकरी सांगितले होते. आपण तेव्हा नव्हतो लाईव्हमध्ये त्यांच्या, पण ते बाजूला बसलेले शेतकरी सांगितलं 22 रुपये. एक क्वचित वक्कल जात असते, पण सरासरी बाजारभाव काय आहे ते तुम्ही बघत जावा लक्ष देऊन. गणेश दाखवू, पांढरा कांदा दाखवतो मी थोड्या वेळाने. ओके, तर 1325 रुपये हा कांदा गेलेला आहे. हा कांदा बघू शकता तुम्ही, कांद्याला साईज आहे पण कांदा काही प्रमाणात डॅमेज आहे आणि कलर नाही आहे. मला असे मी कांदे दाखवत असतो बरं का, आधोरे विनायक म्हणजे ऐका, असे मी कांदे तुम्हाला स्पष्ट सांगत असतो, काय कांदा आहे, डॅमेज आहे का, साईज कसा आहे, कांद्याची क्वालिटी काय आहे, असं सगळं मी सांगत असतो. पण काही कमेंट येत असतात की पण काही कमेंट करत असतात की तुम्ही कांदे खराब आहे म्हणून सांगत असता. मी तुम्हाला कांद्याची निवड सांगत असतो, साईज दाखवत असतो, खराब आहे का, क्वालिटी कसा आहे, भिजलेला आहे का, नासलेला आहे का, डॅमेज आहे का, असे मी कांदे दाखवत असतो. पण काही कमेंट येत असतात की तुम्ही सगळ्याच कांद्याला नावं ठेवता. तर हा कांदा बघू शकता तुम्ही, भिजलेला दिसतोय हा जवळपास. ठीक आहे, बघूया कदमांना यांच्या लिलाव बघूया. पुढं कदमांना दिसत आहेत, त्यांचा बाजारभाव बघूया काय जातोय. आप्पासाहेब बरोबर आहे, पण कसं जरा आम्हाला पण खराब वाटतोय, वाईट वाटतंय. त्याच्यामुळं मी फक्त कांदा जवळ घेऊन कांद्याची स्थिती काय आहे, क्वालिटी कशी आहे, भिजलेला आहे का, डॅमेज आहे का, निवड कशी केलेली आहे, अशी माहिती मी देत असतो. पण काही कमेंट असे करतात की तुम्ही सगळेच नावं ठेवता, तुम्ही शेतकरीच नाही आहे, तुम्हाला नावच ठेवता तुम्ही, असे कमेंट असतात.
तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ अपलोड झाल्याच्या नंतर ना थोड्या वेळानं बघेन मी पांढऱ्या कांद्याचा लाईव्ह बाजारभावाकडे येईन.